नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आज आली इकडे, मी शेतात आली होती. शेळींना चारा पाणी करायचा होता, मग चला म्हटलं मग त्याकडे जाऊन बघू. तर बघा किती छान बिट्टे निघालेले आहेत, मस्त एकच नंबर बिट्टे निघालेली आहे. आणि पाऊस नाही एवढा आमच्याकडे नाही, विहिरीला पण एवढं पाणी नाही आहे. पण आम्ही खत पण दिलं होतं आणि जीवामृत दिलं होतं. 2 वेळेस जीवामृतचा डोस दिला होता आम्ही, त्याच्यामुळे छान बिट्टे निघाले आहेत आणि हिरवीगार आहे. जास्त काही अजून ऊन धरत नाही आहे मक्का. क्वालिटी पण बघू शकता तुम्ही. मी मध्ये नाही गेली, मी बांधाजवळच उभी आहे इकडे, कारण भरपूर दाट झालेली आहे मक्काला, मध्ये जायला भीती वाटते. आणि इकडे मी शेळ्या आणलेल्या होत्या, त्या शेळ्या चारता जाता म्हटलं चला छोटासा व्हिडिओ तयार करू. आणि पाऊस पण भरपूर उठलेला आहे आता, खूप गरम होतं आहे. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत, पूर्ण अंधार धरून आलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्या साईडला माझ्यासोबत मोत्या आलेला आहे बघा. मी जिकडे गेले तिकडे मोत्या येतो माझ्यासोबत. आणि बघा आमची शेळी त्याच्या मागे सुटते, तिला असं वाटतंय की हा मला चावेल का काय, म्हणून ती त्याला हाकलते. पण तो तिच्या साईडला कपाशीमध्ये लपून बसलेला आहे, त्याच्यामुळे काही भीती वाटायची गरज नाही मला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.